पोहरादेवीचा प्रसाद Uddhav Thackeray यांनी नाकारल्याचा आरोप करत हायकोर्टात याचिका दाखल करणाऱ्या याचिकाकर्त्याला कोर्टानं तब्बल 2 लाखांचा दंड ठोठावलाय आणि 2 लाखाचा चेक उद्धव ठाकरेंना जाऊन द्यावेत असे आदेशच कोर्टानं दिलेत. त्यानुसार उद्धव ठाकरेंना 2 लाखाचा चेक देण्यासाठी भाजपच्या तांडा संपर्क अभियानाचे प्रमुख डॉक्टर मोहन चव्हाण हे मातोश्री निवासस्थानी जाणार आहेत. म्हणून मातोश्री निवासस्थानावरती पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील बंजारा समाजातील बांधव पारंपरिक वेशभूषेत मातोश्रीवरती जाणार आहेत आणि Uddhav Thackeray यांना 2 लाखांचा डीडी चेक देखील देणार आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
मातोश्रीवरती पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. याचं कारण म्हणजे भाजपचे तांडा अभियानाचे प्रमुख डॉक्टर मोहन चव्हाण उद्धव ठाकरेंना 2 लाखाचा डीडी देणार आहेत. खरं तर मुंबई हायकोर्टाकडनं मोहन चव्हाण यांना हा दंड ठोठावण्यात आला होता. पोहरादेवीचा प्रसाद नाकारल्यामुळे अनेक भक्तांच्या आणि बंजारा समाजाच्या भावना दुखावल्याची याचिका त्यांनी मुंबई हायकोर्टात केली होती आणि याच याचिकेच्या बाबतीत कोर्टाचा वेळ वाया घालवल्याप्रकरणी आणि त्याचसोबत एकाची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी मुंबई हायकोर्टाकडनं डॉक्टर मोहन चव्हाण यांना हा दंड ठोठावण्यात आला होता आणि तोच 2 लाखाचा डीडी आज उद्धव ठाकरेंना देण्यासाठी म्हणून मोहन चव्हाण या ठिकाणी येणार आहेत. त्या एकंदरीत जर आपण मातोश्रीवरती पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस छावणीचं स्वरूप जे आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्यावेळेला ही याचिका दाखल करण्यात आली होती त्यावेळेला साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये एक महंत जे आहेत हे उद्धव ठाकरेंना भेटले होते आणि उद्धव ठाकरेंना तो प्रसाद दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी एका मागे थांबलेल्या व्यक्तीकडे तो प्रसाद दिला होता आणि यामुळेच डॉक्टर मोहन चव्हाण यांनी बंजारा समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि पोहरादेवीचा हा एक प्रकारे अपमान आहे म्हणून त्यांनी याचिका जी आहे ही दाखल केली होती. मात्र ही याचिका बिनबुडाची आहे आणि आरोपसुद्धा बिनबुडाचे आहेत असं हायकोर्टाचं निरीक्षण नोंदवण्यात आलं आणि डॉक्टर मोहन चव्हाण यांना 2 लाखाचा दंड जो आहे हा लावण्यात आला होता आणि हाच 2 लाखाचा डीडी आज उद्धव ठाकरेंना देण्यासाठी म्हणून डॉक्टर मोहन चव्हाण हे या ठिकाणी येणार आहेत. भाजपकडनं या ठिकाणी एक शक्ती प्रदर्शन जे आहे हे केलं जाऊ शकतं आणि त्याच अनुषंगानं कायदा सुव्यवस्थेचा या ठिकाणी प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मातोश्रीवरती मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे हा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा रस्त्यावरचा संघर्ष जो आहे हा भाजप विरुद्ध ठाकरे गट होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे मातोश्रीवरती पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या संख्येनं आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीकसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.